रामकृष्ण हरी माऊली. नुकताच गुढीपाडवा होऊन गेला आहे व हिंदू नववर्षाची सुरुवात झाली आहे. हिंदू नववर्षातील पहिली एकादशी ही कामदा एकादशी या नावाने ओळखली जाते. ही एकादशी यावर्षी 19 एप्रिल 2024 रोजी येत आहे. या एकादशीचे व्रत केल्याने माणसाला आसुरी जीवनापासून मुक्ती मिळते. हे व्रत केल्याने स्वर्गप्राप्ती होते असे मानले जाते. या एकादशीला फलदा एकादशी असेही म्हणतात. फलद म्हणजे फळाची प्राप्ती आणि कामदा म्हणजे एकादशीची इच्छा पूर्ण करणे. प्रत्येक एकादशीचे स्वतःचे वेगळे महत्त्व आहे. कामदा एकादशीच्या व्रताचे महत्त्व श्रीकृष्णानेच अर्जुनाला सांगितले होते. आता आपण कामदा एकादशीचे व्रतकथा आणि महत्त्व श्रवण करूयात. कामदा एकादशी व्रतकथा. प्राचीन काळी भागीपूर नावाचे शहर होते, जिथे पुंडरिक नावाचा राजा राज्य करीत होता. त्याच्याच राज्यात ललित आणि ललिता नावाचे स्त्री पुरुष राहत होते. दोघांचेही एकमेकावर खूप प्रेम होते. एकदा ललित राजा पुंडरिकाच्या दरबारात इतर कलाकारासोबत गात होता. त्या दरम्यान ललिताला ललिताच्या आठवणीत हरवून गेला आणि त्याचा आवाज खराब झाला आणि तो बेसूर गाऊ लागला. नागराज कर्कोटकाने राजा पुंडरिकाकडे त्याची तक्रार केली. हे ऐकून राजाला खूप राग आला आणि रागाच्या भरात त्याने ललितला शाप दिला की, अरे बदमाशा, माझ्यासमोर गातानाही तुला तुझ्या पत्नीची आठवण येत आहे. यामुळे तू मनुष्यभक्षक राक्षस बन आणि तुझ्या कर्माचे फळ भोगत राहा. राजाच्या शापाच्या प्रभावाने ललित राक्षस झाला. त्याचे शरीर 8 फूट लांब झाले आणि चेहरा राक्षसी झाला. त्याचे डोळे सूर्यचंद्राप्रमाणे चमकू लागले. तोंडातून अग्नीच्या भयंकर ज्वाळा बाहेर पडू लागल्या. अशा प्रकारे राक्षस बनल्यानंतर त्याला अनेक दुःख भोगावे लागले. ललित राक्षस बनला आणि घनदाट जंगलात राहून अनेक प्रकारची पापे करू लागला. प्रेयसी ललितचीही अशीच अवस्था झाल्याने ललिता दुःखाने व्याकुळ झाली. ललितच्या उद्धाराचा विचार करत असताना एके दिवशी ती शृंगी ऋषीच्या आश्रमात पोहोचली. तिने आपल्या पतीसोबत घडलेली घटना ऋषींना सांगितली. या पापापासून मुक्त होण्याचा उपाय विचारला. शृंगी ऋषींनी ललिताला सांगितले की चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव कामदा एकादशी आहे. त्याचे व्रत केल्याने प्राणीमात्राच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. कामदा एकादशीचे व्रत कर, त्यामुळे तुझा पती राक्षसी रूपातून मुक्त होईल व राजाचा शापही नष्ट होईल.
ललिताने कामदा एकादशीचे व्रत केले आणि दान केले. श्रीहरीच्या कृपेने तिचा पती राक्षसी रूपातून मुक्त झाला आणि आपल्या दिव्य अशा रूपात परत आला. पूर्वीप्रमाणेच तो ललिताबरोबर राहू लागला. त्याचे सर्व दुःख दारिद्र्य संपले. तेव्हापासून कामदा एकादशीचे व्रत पाळले जाऊ लागले. जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.